गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. कालच्या सत्रामध्ये आपण वंदनीय दादांनी केलेले कार्य आणि ते आपल्यापर्यंत पोहोचवल्यानंतर आपल्याकडून त्यांना अपेक्षित असलेले कार्य याबद्दल आपण वाचन केलं. त्याचबरोबरीनं ओंकार साधना, ही ओंकार साधना कशा पद्धतीने करावी, त्याचं महत्त्व काय, किती मनापासून साधना करणं आवश्यक आहे, ह्या गोष्टींचं पण वाचन आणि विवेचन झालं. आणि काल आपल्याला दहा वाजताच कार्यक्रम सुरू असल्यामुळं काल आपल्याला साधना झाली नव्हती. आप आपल्यानी आपण सर्वांनी प्रवासात असताना गाडीतून साधना केली असेल, काही लोकांनी, काही जण घरून साधना करून आले असतील. पण आज जी साधना सर्वांनी मिळून इथे केली, तर साधना करत असताना सुरुवातीला सांगण्यात आलं की पेनड्राईव्ह लावून त्याच्यावरती जी गाईडलाईन आहे त्या गाईडलाईनप्रमाणे आपण सर्वांनी साधना करायची आहे आणि त्या गाईडलाईनचा जो आवाज आहे त्याच्यापेक्षा आपला आवाज कमी ठेवून साधना करायची. तर
ते कशी वाटली आजची साधना?
आज आपल्या सर्वांना ही जी साधना झाली ती बरोबर वाटली का,
कारण हे
ह्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला सांगितलं तर म्हणजे आपल्याला बरं पडेल. कारण कसं आहे की प्रत्येकाच्या केंद्रावरती साधना होतीच, ती सगळीजण व्यवस्थित करतातच.
हा वेगळी वेगळी तऱ्हेने होते,
पण आता हे जे पेनड्राईव्हमध्ये लावून करण्याचं कारण असं होतं की एका लेवलमध्ये साधना होताना प्रत्येकाचा आवाज एका सुरामध्ये येताना सगळ्यांना साधना चांगली भावते.
एका लेवलमध्ये या
दुसरी गोष्ट अशी आहे की साधना करताना केंद्रावरती जे सेवक कार्य करत असतात त्यांना टोल वाजवायचं, एका वेळेस एखादी व्यक्ती नाही आली तर टोल दुसरा वाजवतो, तर ते टोल वाजवायची पद्धत बदलते. नंतर पहिल्यांदा जेव्हा साधना सुरू करायला सुरुवात करतो तेव्हा ते जो कोणी सेवक आहे त्यांनी सुरामध्ये चालू केली तर बाकी सगळ्यांचा सूर त्याच्याबरोबरीने जमतो. दादांनी असंच सांगितलेलं आहे.
काही काही ठीक आहे.
काळी एक मध्ये दादांनी पेटीचा सूर लावून तुम्ही साधना करा असं सांगितलंय. पण आता प्रत्येकाच्याकडे पेटी असते असं नाही, म्हणून त्याच्यासाठी सर्वांना उपयोगी होईल आणि सर्वांची साधना एकसारखीच होईल. दादांना तेच अपेक्षित होतं, त्याप्रमाणे एकसारखी साधना व्हावी. आणि त्यासाठी काल आपण हे पण निवेदन वाचलं होतं की दीपक दादांनी दादांनी सांगितल्याप्रमाणे जी साधना लिहून दिली होती त्याच्यामध्ये पाच सेकंदाचा ओंकार, पाच सेकंदाचं नामस्मरण, दहा सेकंदाचे न्यास, हे जे सगळं लिहून दिलं होतं त्याप्रमाणेच ही साधना तयार केली आणि ती साधना सेवक संमेलनामध्ये आपण सर्वांच्या पुढं ती ठेवल्यानंतर तुम्हाला काय वाटलं ह्याबद्दल तुम्ही सांगितलं तर आपण करत असलेलं कार्य बरोबर चालू आहे असं आम्हाला वाटेल.
लिहून
तर तुम्हाला साधना बरोबर वाटली का?
दुसरं, साधनेमध्ये बसताना म्हणजे असं
साधनेला बसताना आपण स्ट्रेट नव्वद डिग्री मध्ये बसायचं, काटकोनात बसायचं आहे.
ध्यान अवस्थेमध्ये अशी तिन्ही बोटं सरळ करून बसायची, वर नाही करायची अशी. हे दोन का जोडायचे, पॉझिटिव्ह आहे आणि निगेटिव्ह आहे. पॉझिटिव्ह निगेटिव्ह जमलं की मन तयार होतं इथे आणि साधनेला एकाग्रता होती. दुसरी गोष्ट, इथे या दोन्ही ह्याच्यामध्ये मध्ये हृदयस्थान, इथं आपलं हृदय, इथलं ब्रह्मांडाचं हृदय, ह्याच्यामध्ये कोणी लोक इथे ठेवतात, कोणी इथे ठेवतात.
जीव आणि शिव.
आणि असं तरी का बसायचं आहे? तर हे चार ऋणानुबंध पाच त्याच्याप्रमाणे जन्माला यायला लागत होतं. तर जन्म कर्म जन्म जन्मांतर मातृपितृ पितृजन या ऋणानुबंधावर आपण विजय मिळवला आणि पुढे जन्माला आता चांगल्या जन्माला येणार कार्य परत त्याच्यावर विजय मिळवला म्हणून असं बसायचं. आणि असं पॉझिटिव्ह निगेटिव्ह हे झालं की मन तयार होतं मग साधनेला. या ध्यान, ह्याला ध्यान अवस्था म्हटलंय, याला चिंतन अवस्था, बरोबर?
अजून एक म्हणजे आपण ध्यान मुद्रेमध्ये बसताना हे दोन्ही अंगठा आणि तर्जनी जोडून बसताना ही तिन्ही बोटं आहेत ना, ही सरळ ठेवायची आहे, ती जरा अशी क्रॉसवरती ठेवायची नाही, कारण पण साधनेला बसल्यानंतर हळूहळू ती जरा अशी आत आल्यासारखी होतात, पण ती साधन ती तिन्ही बोटं सरळ पाहिजे.
सरळ ठेवायची, अशी नाही.
त्याचं कारण काय आहे तर आपण जी साधना करतो आपल्यामधले जे दोष आहेत ते बाहेर जाण्यासाठी त्या तिन्ही बोटांचा उपयोग होणार आहे.
इथून इथपर्यंत ह्या बोटातून जातात, इथून इथपर्यंत ह्या बोटातून, त्याच्या खाली या बोटातून, म्हणून लघवीला जाताना असं करतात. म्हणजे सगळं शास्त्र सुद्धा आपल्याला माहिती असलं म्हणजे समजून करणं आणि उगीच सांगितलंय म्हणून करणं त्यात फरक आहे. आणि आता चौथी गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांनी मला असं विचारलं की नरसोबाच्या वाडीला जायचं का नाही, होय ना? नरसोबाच्या वाडीला जायचं नाहीये का? तर हे शक्तिपीठाचं पुस्तक सर्वांच्याकडे असेल, ह्याच्यातच लिहिलेलं आहे, त्याचा पॅराग्राफ वाचून दाखवतो. त्याचा थोडक्यात अर्थ असा आहे की नरसिंह सरस्वती दादांना म्हणाले की जे तत्व माझ्याकडे होतं ते पाचशे वर्षात कोणी मागायला आलं नव्हतं ओंकार, तो तू मागायला आलास पहिला आणि तुला मी दिलाय, तर आता परत वाडीला येऊ नको. आणि तू ज्यांना दीक्षा देतीस त्या भक्तभाविकांना सांगतो ना, वाडीला येऊ नका, कारण तुम्ही जर आलात आणि नमस्कार केला तर तुम्हाला जे दिलेलं तत्व आहे ते परत त्यांच्याशी एकरूप होईल. औदुंबरला जायचं हे दत्तस्थानच आहे, पण ते बाई एकच असती, पण एकाची बायको असती आणि मुलांची आई असती. तर आज आपण ते वाचतो बघा. हा,
आज आपण ओंकार साधना जरी करीत असलो तरी ओंकारात तीन तत्वे अ, उ आणि म अशी आहेत. तसेच प्रत्येक तत्वात उत्पत्ती, स्थिती, लय अशा तीन अवस्था म्हणजे एकूण नऊ स्थित्यंतरे आहेत. ही सिद्धता अनुक्रमे श्री नरसिंह सरस्वती, रत्नागिरीजवळ शिरगाव येथे श्री गणपती व बत्तीस शिराळा येथे श्री गोरक्षनाथ यांचे कृपेने झाली, तरी त्यासाठी वंदनीय दादांना कठोर परिश्रम करावे लागले. वाडी येथे महारुद्र स्वाहाकाराची सांगता झाली. त्यावेळी तेथील अधिकारी अशा उपाध्यांनी वंदनीय दादांना श्री स्वामींचे वस्त्र प्रदान केले.
हा, कारण दादांनी प्रार्थना केली होती, इथून जाताना कार्यात केला, मी कार्य यशस्वी केलंय त्याची मला तुम्ही प्रचिती द्यायला पाहिजे, म्हणून ते नरसिंह सरस्वतींची शाल त्यांना मिळाली, प्रचिती. हम्म.
त्यावेळी सद्गदित होऊन श्री पादुकांपुढे उभे असताना श्री स्वामी दादांना म्हणाले,
हम्म. हा, स्वामी दादांना काय म्हणाले ते ऐका.
माझ्याकडील आध्यात्मिक तत्व तुला दिले आहे, ते घेऊन जा व शक्तिपीठाची स्थापना कर, पण पुन्हा वाडीत येऊ नकोस,
दिलंय, येऊ नको.
कारण ते आध्यात्मिक तत्व पुन्हा माझ्यात एकरूप झाले तर ते प्राप्त करणारा पुढे जन्माला येणार नाही.
हम्म.
पाचशे वर्षात तूच एकटा ते मागाव्यास आलास. आता जी कार्यसिद्धी करायची आहे त्याचे गणित फतेपूर सिक्रीची विभूतीला विभूती तुला सांगेल.
सांगेल. म्हणजे दादांनाच येऊ नका, आणि म्हणजे त्यांच्या भक्तांनी दीक्षा घेतलेली आणि आपणही जायचं नाही, म्हणजे आपलं तत्व तिकडे जाईल. म्हणून म्हणजे खूप दाखवलं मी आता. आता तुम्ही ठरवायचं, जायचं असेल तर बाहेरच्या बाहेर जायचं, पण कशाला, बाकीच्या ठिकाणी आहेत की. खरं म्हणजे कुठल्याही देवाला जायचं, कुठेही जायची गरज नाही आहे, ट्रिप म्हणून जायचं. काल तुम्ही वाचले सगळ्यांना तुम्हालाच देव केले, आता तुम्ही देवाला गेला आणि कुठल्या देवाला नमस्कार करणार, म्हणजे मला मीच नमस्कार करून घेतो. चला.
मयूर.